दोन दिवस झालं भात नेंतो, कालच नेंदून झाला असता, पण काल ग- पुरीला दवाखान्यात घेऊन गेलो आणि आज निंदा आलो तर आज पाणी आलंय, तर आज झालाच पाहिजे. काय आता एकच पॉईंट करायला आहे. फ्लुइड बोरी खाली ती बोरं गळायला लागली. गरवाले तर निंदितेच डोक्यात पिशे घालून. मी आता आज पिशे नाही आणले, सकाळी उघडा होता, म्हणलं नाही येणार पाणी. तर कायचं काय डोंगरसुद्धा दिसेना. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सांगलातच तुम्हाला, चाटू निघाले हो पाणी येतोच, पाच चाटू उडता. काय इकडं पिसुळं का काय सांगता, हे इकडं पा काय काय निसवून चाललंय आता भात. तवा निंतो तर काय नाही निंतो म्हणजे मेराच नाही करतो. ही मेर झाली येडावाकडे निखारून बऱ्यापैकी भात भात तर उघडा केलाय. पण हे इकडे गबाळ पहा त्याच्यात, ते याच्यात थोडा हिंडूनच घ्यायचा विचार चाललाय. हा पा गबाळ याच्यात लयच गबाळ आहे, कारण सोंगताना लय तारा देईल त्या गबाळ, डायरेक्ट लोमटा खळवून टाकेल. सूड धरून वाढला का ते एकाला एक गुतेल राहते त्या गा- केना गावात या, तर त्या यांनी येडावाकडा हिंडूनच घेतो निंदून. चला पाणी का उघडतो, बऱ्यापैकी उघडलाय जस काय, जरा थेंब थेंब गळतोच. पण चला थांबून उपयोग नाही, निंदू नाही झाला पाहिजे शेळ्या सोडायला. चला जात उतरतो भातात घेतो निंदून. चांगला कमराच्या वरवर भात झालाय, बऱ्यापैकी वाढलाय आणि हिरवा हिरवा आहे, मस्त आहे, भारी भात आहे. फक्त आता निसवून पाडल्यावर पाण्यानं नाही जोड केली पाहिजे, नाही तर निसवून पाडल्यावर लोमटा जडवा ताण जाता आडवा पडून वारा पाणी झाल्यावर. हे पा बरड भाताच्या वरवर भात वावर आणि मेरा झाले आणि खरून बरंच गाबाळ होता त्याच्यात. आता तर निर्मळ दिसत बऱ्यापैकी. हे मेरा मस्त निखरल्या, हे इकडून थोडं थोडं डोंगर निखरलंय, इकडं अजून आबाटच आहे आणि हे इकडून बऱ्यापैकी निखरलंय. चला आज जस काय हाय जरा जरा उघडा मग आता होता चालू. आता जातो जेवायला आणि शेळ्या सोडायला, शेळ्यांचा टाईम झालायच, तर भरोसा नाही पाणी येईलच डबल. चला या मित्रांनो जेवायला. चला जेवलो बिवलो, पाणी पितो आता. शेळ्या बोबायला लागल्या, शेळ्या सोडून नेतो आता पाणी बिणी पिऊन. आणल्या सोडून शेळ्या आता इकडे भाताच्या रोपाच्या जाग्यावर रोजही भातावर धावत्या, रोजही भातावर धावत्या. आज त्यांचे बुंड्याला टोचायला लागलाय भात.
रोपातच घातल्या तिकडे भाताचे, तर मोठाला झाला आणि इकडं आणल्या चारायला का तिकडं भातात जाते. या भात नाही का दिसत त्यांना? बाकीच्या खात्या, बाकीच्या ते तिकडे गेल्या मियाराला बुराडा खायला. शेळ्या चारता चारता मांजर निघलाय आणि एवढ्या शेळ्या गाणावीत गाणावीत त्याच्या माग चालल्या. नेमका त्यांना वाटला काय आलंय नेमका. ते पाय ते पाय ते पाय, <laughs> एवढ्या शेळ्या ते मांजरा मागच.
इकडे जवळ वाढ मांजर आहे दिसत.
दिसला ना दिसला, थोडक्यात दिसलाय ना बा झाला. एवढ्या ते मांजरा मग आज गेल्या शेळ्या पा, एवढ्या गेल्या तिकडंच. ते आपा तिकडं मांजर आहे ते आपा, ते शेळ्यांतून पळत नाही, त्याला मजा येते.
वाघा वाडी दिसत फार.
त्याच्या गळ्यात काय हो गाठला का दोरा?
पोरा आहे.
पाळेला काय मांजर पाळता का? पाहता पे कसा तू एकच दावला.
चल रे, चल ना.
अरे टायगर,
टायगर.
त्यांचे मालक आज कोणीच घरी नाही ना, कुणी गेल्या काय नाही.
कोणीच नाही.
चालवले आता घरी कडीत कडीत चारीत चारीत. मित्रांनो, पा इकडं आंबाडीचं झाड आहे. कोणा पाहायला आहे का नाही, कोणाला माहीत आहे का नाही. हे पहा असं आंबाडीचं झाड राहते, जवळून दाखवतो. त्याला सकाळून भारी फुलं होते, आता मालवून गेल्या, संध्याकाळून मालवून जाता, दिवसभर राहता फुलं चांगले टवटवीत. अशी आंबाडी त्याला बोंडा येता बा, बोंडा आल्या. सकाळचे बरीचशी फुलं उमलतील. हे काय गेल्या सुरकटून लगेच. बराच उंच झाड आहे. याला लग्नात हळदीच्या टायमाला तेल पाडाय याची काडी वापरली जाते. नवरदेव तेल पडो सोळा, या आंबाडीची काडी राहते ते बांधेल. हळदीच्या टायमाला लग्न तेल पाडायच्या टायमाला याच्या काडीचा वापर केला जातो. भारी पाखरांचा आवाज येतो, फार जावळा पडत चाललाय. इकडे कोणी भोपटा. निसर्ग नॅचरल आहे, भारी दिसायला लागलं आता संध्याकाळची. पाखरं मस्त आवाज द्यायला लागल्या, चाटू भरपूर उडतात. पाणी यायचा वातावरण झालंय. ह्या इकडे पा बिटके कशी खेळत येतात गवतावरून. ह्या पा तेच भारी आवाज काढता गेले पळून.
संध्याकाळ झाल्यावर पाकाशा डोकी घालून चरता एक जागी पर एक पण हालत डुलत नाही इकडे तिकडं. आणि सक सकाळी म्हणजे दुपारी सोडेल असताना सारखा इकडं पळ तिकडं पळन. संध्याकाळचे पार घरी न्यायचे टायम अशा निवांत चरते ना, वळायसुद्धा लागते नाही का, ऊस काय पण नाही लागते.